हिंदूंचे महाभारत घ्या, रामायण घ्या, पांडव प्रताप घ्या, कुठलंही हिंदू साहित्य घ्या किंवा भगवद्गीता घ्या, विठ्ठल पांडुरंग हा शब्द कुठल्याही हिंदू ब्राह्मणी ग्रंथामध्ये सापडत नाही. पंढरपूरचं देवालय, विठोबाचं जे मंदिर आहे ते बुद्धाचंच विहार आहे, मी सिद्ध करून देईन. जनसमुदाय देहूरोडला उपस्थित होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समवेत त्यावेळी त्यांच्या सहचारिणी सविताताई उर्फ माईसाहेब आंबेडकर सुद्धा होत्या. शंकरराव खरात सुद्धा उपस्थित होते देहूरोडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मदीक्षे सोहळ्यामध्ये जे सात भिक्खूंचा उल्लेख होतो त्याच्यामध्ये कर्नाटक हुबळीचे यम परम शांती भंतेजी सुद्धा उपस्थित होते. आणि पुण्याच्या परिसरामध्ये सर्वांनाच माहीत आहे शंकरराव खरात सुद्धा देहूरोडच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या भाषणामध्ये असं बोलतात की साडेबाराशे वर्षानंतर पहिल्यांदाच मला बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना करण्याचा बहुमान या देहू रोडच्या विहारामध्ये प्राप्त झालेला आहे. बाबासाहेब पुढची ओळ वापरतात की महाराष्ट्र एकेकाळी शंभर टक्के बुद्धिस्ट होता, त्याची साक्ष म्हणजे या महाराष्ट्रामध्ये असलेल्या सर्वात जास्त बुद्धाच्या लेण्या, आणि या लेण्या म्हणजेच बुद्ध विहार आणि एक बौद्ध धम्माचे प्रचार आणि प्रसार केंद्राचंच काम, धम्म प्रचार आणि प्रसाराचंच काम या बुद्ध लेण्यांनी केलेलं आहे. बाबासाहेब तिसरी ओळ त्या देहूरोडच्या भाषणामध्ये वापर वापरतात की पंढरपूरचं बाबासाहेबांनी विहार हा शब्द वापरलेला नाही, त्यावेळी विहार हा शब्द पुण्याच्या लोकांना अपरिचित आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की पंढरपूरचं विठोबाचं, पांडुरंगाचं, विठ्ठलाचं हे मंदिर, हे देवालय हे दुसरं तिसरं काही नसून ते बुद्धाचंच मंदिर आहे. म्हणजे बाबासाहेबांना मंदिर म्हणावं लागलं, हे बुद्धाचंच मंदिर देवालय आहे हे मी सिद्ध करून देईन. आणि बाबासाहेबांनी एक प्रबंध सुद्धा लिहायला घेतला होता लोणावळ्याला, आणि मी तो पुणे संशोधन मंडळाला सादर करणार आहो की पंढरपूरचं देवालय, विठोबाचं मंदिर हे कसं प्राचीन मंदिर बुद्धाचंच आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी होवाच पांडुरंग हा प्रबंध सुद्धा लिहायला घेतला, तो आजही आपल्याला मिळेल. तर हाच एक संदर्भ घेऊन की पंढरपूरचं देवालय, विठोबाचं जे मंदिर आहे ते बुद्धाचंच विहार आहे, मी सिद्ध करून देईन, ह्या बाबासाहेबांच्या ह्या शब्दांवर हे सामाजिक क्रांतीचं अभियान दरवर्षी ज्ञानज्योती भंतेच्या नेतृत्वामध्ये होत असते. आणि म्हणून आपल्याला सर्वांना माहित आहे की या भारतामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे वारकरी संप्रदाय आहे, या वारकरी संप्रदायांचे जे फाउंड जे ज्यांनी निर्माण केलेले आहे वारकरी संप्रदाय, ते संत नामदेव महाराज. ते संत नामदेव महाराज त्यांच्या अभंग गाथेमध्ये असं म्हणतात, की शोधांचा महाशोध, बोधाचा महाबोध, शुद्धांचाही शुद्ध बुद्ध विटेवरी. हा दोन हजार एकशे तेरावा अभंग आहे संत नामदेवांचा, जो महाराष्ट्र शासनाच्या सकल संत गाथांमध्ये प्रकाशित आहे. पुन्हा मी त्या अभंगाची गाथा तुम्हाला माहीत करून देण्याचा प्रयत्न करतो की ती गाथा अशी आहे. शोधांचा महाशोध, बोधांचा महाबोध, शुद्धांचाही शुद्ध बुद्ध विटेवरी असा शब्द प्रयोजन केलेला आहे. म्हणजे हा विठ्ठल बुद्धच आहे, हा गौतम बुद्धच आहे साक्षात, असं साम-, नामदेव महाराज म्हणत असतात. नामदेवांची दुसरी अभंग गाथा आहे, अधर्म लोपला धर्म लोपला अधर्म जाहला, अध म्हणजे धर्म लोपला अधर्म जाहला हे तू न पाहासी, धर्म लोपला अधर्म जाहला हे तू न पाहासी, या लागी बौद्ध रूपे पंढरी नांदसी. आता पंढरीला नांदणारा कोण, तर हेच ते बुद्धाचं रूप आहे, अशा दुसऱ्या अभंग गाथामध्ये संत नामदेव महाराज म्हणतात. संत नामदेवांची तिसरी एक गाथा आहे अभंग गाथा, जी सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या सकल संत गाथांमध्ये प्रकाशित आहे. म्हणजे नामदेव महाराजांना सुद्धा माहित होतं की या प्राचीन भारताचं नाव जम्बूद्वीप आहे, म्हणून त्यांच्या गाथामध्ये एक ओळ आहे, जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव, बुद्ध धम्माचे ते नगर, विठो पाटील त्याचे नाव. आता विठो पाटील कोण, तर आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रातल्या खास करून लोकांना माहित आहे की विठो पाटील, पाटील म्हणजे कोण, जो प्रमुख असतो. तर विठो पाटील हे जे विशेषण आहे, संबोधन आहे, हे नामदेव महाराजांनी बुद्धासाठी, गौतम बुद्धासाठी प्रयोजन केलेलं आहे. म्हणून विठ्ठल, पांडुरंग हे जे शब्द आहेत हे हिंदूंच्या कुठल्याही अठरा पुराण असतील, अठरा पुराणामध्ये विठ्ठल पांडुरंग शब्द सापडत नाही. जे चार वेद आहे या चार वेदमध्ये पांडुरंग विठ्ठल हा शब्द सापडत नाही. किंवा हिंदूंचे महाभारत घ्या, रामायण घ्या, पांडव प्रताप घ्या, कुठलंही हिंदू साहित्य घ्या किंवा भगवद्गीता घ्या, विठ्ठल पांडुरंग हा शब्द कुठल्याही हिंदू ब्राह्मणी ग्रंथामध्ये सापडत नाही. बुद्धांचे सहस्त्र नामावली आहे, बुद्धांच्या अनेक नावांपैकी विठ्ठल सुद्धा हे बुद्धाचंच एक नाव आहे, पण ते महाराष्ट्रामध्ये विशेष प्रचलित आहे, म्हणून हा विठ्ठल बुद्ध आहे. मुक्ताईची गाथा जर आपण बघितली, तिनं सम्यक विठ्ठल हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे सभ्ये बुद्धा समसमा, म्हणजे मग संत कान्होपात्रा आहे, संत मुक्ताबाई आहे, संत नामदेव आहे, संत एकनाथ आहे, संत सावतामाळे आहे किंवा संत जनाई आहे, ज्यांचे मी अभंग स्वतः वाचले, त्या अभंगामध्ये सर्वांनी सांगितले आहे की हा पंढरीचा विठ्ठल हा अठ्ठावीसावा बुद्ध आहे, युगे अठ्ठावीस उभा विटेवरी असा शब्द सांगितलेला आहे. आपल्याला माहित आहे की संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी सुद्धा विठ्ठलाचा विठ्ठल हा दुसरा तिसरा काही नसून तो बुद्धच आहे. त्यांची गाथा आहे संत तुकोबारायांची, ती गाथा अशी आहे.
शुद्धापाशी शुद्ध बुद्ध व्हावे, म्हणजे संत तुकोबाराय म्हणतात शुद्धापाशी शुद्ध बुद्ध व्हावे. आपण संत चोखामेळ्यांचं नाव ऐकलं असेल तर त्यांची एक गाथा आहे, एकशे चौदाव्या क्रमांकाची अभंग गाथा संत चोखामेळा. त्यांच्या अभंगामध्ये असं म्हणतात, तेही सुद्धा विठ्ठल हा बुद्धच आहे. तर त्यांची गाथा जर आपण तुम्ही बघितली एकशे चौदाव्या नंबरची, ते असं म्हणतात, चालता बोलता न मोडे समाधी, त्याशी एकची कारण मूळ अंतकरण शुद्धी. चालता बोलता न मोडे समाधी, आता चालता बोलता जी समाधी आहे ज्याला सती संप्रजान अवस्था म्हणतात, बुद्धाची जी अवस्था होती चालता बोलता ते समाधीस्थ अवस्थेमध्ये राहत होते. तर हा तो चालता बोलता हा जो सम्यक समाधीमध्ये स्थित असलेला हा बुद्ध संत चोखामेळा सुद्धा असं म्हणतात. तर अनेक संतांचे दाखले आहेत. खास करून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संशोधन आहे, संतांनी सुद्धा वर्णन केलेलं आहे की हा पांडुरंग विठ्ठल बुद्धच आहे. बरं, आपण महाराष्ट्रातल्या संतांचं बाजूला ठेवूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विधान आहे तेही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया, परंतु विदेशातल्या जे पाश्चात्य जे लोक आहे ज्यांनी संशोधन केलं आहे भारतामध्ये, त्यांचं काय म्हणणं आहे, म्हणजे जे विदेशी रायटर आहे, इतिहासकार आहे, तर सर्व प्रथम जे नाव येतं आपल्या या भारतामध्ये जे बुद्धगया सारनाथ आपण जे काही पुरातत्व वारसा म्हणतो, तर सर्वात आधी जे महत्वाचं नाव येतं तो माणूस जर या भारतामध्ये आला नसता तर कदाचित आपल्याला बुद्ध आणि सम्राट अशोक दिसला नसता. या जमिनी खालीही बुद्ध आहे आणि जमिनीच्या वरतही बुद्ध आहे. बुद्ध नष्ट झालेला नाही, तो परिवर्तित करण्यात आलेला आहे, मंदिरा विहाराच्या मंदिरांमध्ये ते कन्वर्ट करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून भारतामध्ये जो पहिला जो संशोधक आहे त्याचं नाव आहे अलेक्झांडर कनिंघम. हा कनिंघम जेव्हा त्यांचं एक पुस्तक आहे the Bhilsa top, तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर सापडेल the Bhilsa top. या ग्रंथामध्ये सर अलेक्झांडर कनिंघम लिहितात की मी जेव्हा मध्य प्रदेशातील भोपाळ हे ठिकाण आहे, साची, साची नाव तुम्ही ऐकलं असेल, या साचीला जेव्हा अलेक्झांडर कनिंघम यांनी पहिल्यांदा भेट दिली तर त्यांना म्हणजे याच महिन्यामध्ये एकादशीला तिथं मेला दिसला साचीच्या ठिकाणी. साचीच्या ठिकाणी काय दिसला? मेला दिसला. म्हणजे आज जो पंढरपूरचा जो वारकरी आपल्याला पंढरपूरच्या दिशेनं जातो, म्हणजे हा एकादशीचा सोहळा आखाडी पौर्णिमेपर्यंत तो चालायचा, पण तो कुठे चालायचा? साचीला चालायचा. आणि तो साचीचा मेला आखाडी एकादशीचा आखाडी पौर्णिमेपर्यंत, तर स्वतः सर अलेक्झांडर कनिंघमनं तो स्वतःच्या आखोदेखी बघितलेला आहे. आता तो केवळ साचीच्या स्तूपापाशी नाही तर सर्व चौऱ्याऐंशी हजार स्तूपांपाशी हा सोहळा चालायचा.
आणि म्हणून पहिलं जे नाव आहे सर अलेक्झांडर कनिंघम आणि दुसरं नाव येतं ज्यांनी मोहेंजोदडो, ग्रीक असेल किंवा तुर्कस्तान असेल अशा ठिकाणचं पुरातत्व संशोधन केलेलं आहे, तर दुसरं नाव आहे सर जॉन मार्शल. या सर जॉन मार्शलचं सुद्धा असं म्हणणं आहे, एक जागतिक इतिहासकार आहे पुरातत्वविद sir John Marshall. Sir John मार्शलचं सुद्धा असं विधान आहे त्यांच्या ग्रंथामध्ये, ते काय म्हणतात की पंढरपूरचं विठोबाचं ते मंदिर ते प्राचीन काळातलं बुद्ध विहार होय, महाविहार होय, असं सर जॉन मार्शल म्हणतो.